आदू आडे पडलं पडलं बाळ. गुड मॉर्निंग पिलू. काय झालं? खेळत होता ना तू डॉगी संग? डॉगी संग खेळत होतं बाळ. कुठे चालला आत? चांगलं ते कुत्र्याच्या पिल्ला संग खेळत होते. आणि आता इथे बसून सगळ्यांनी भाजी निवडली आणि सगळे गेले तो उठून. रिहू ये चल आत. काय ग?
ती आई मारीन बर का, तिथं ठेवून दे.
ठेवून द्या, ठेवून द्या, तिथं ठेवून द्या, द्या ठेवून तिथं.
आम्ही आलोय आईका चहा प्यायला. आंघोळ्या नाही झाल्या, फक्त उद्याची आंघोळ झाली, बाकी सगळी पारुशी आहेत. आदूला पण चहा लागतो का रे आदू? हाय.
तू मोबाईल वरती असती मोबाईल वरती तू असती ना हे तुझ्या युट्यूब वरती का काहीतरी.
आरूचं तोंड पडलंय. हा हा असत असत.
हा, मी लय वेळा ऐकलेलं आहे तुझं ते. पोरांसंग बोलतानी, त्यांना काय काय खाऊ बनवतानी, हे करतानी, हा लय वेळा बघितलंय मी अगं.
हा बघता ना. हसती हसती हसती. डुमू ओवी काय ग, तुला चहा प्यायचा होता?
हा.
हा हा आता तीन ठिकाणी पिऊन आलोय आम्ही. थांब जरा, तुला नेन चौथ्या ठिकाणी. काय ग?
नाही रे बाळा, काय आणायचं सांग, मी मी जाऊन येतो मग.
ए नको काय आणू मामा.
नाही रे बंद बाई सर.
आता इथे फोटो सेशन झालेलं आहे आमचं. थोडेसे उजाला म्हटलं फोटो वगैरे क्लिक कर आणि रील्स वगैरे एवढं काही जमत नाही अजून मला तरी. शॉर्ट व्हिडिओसाठी तिला म्हटलं एक दोन छोटेसे व्हिडिओ घे, तिने घेतलेत तिच्या हिशोबाने. आता बघू मग त्याला एडिट करेल तेव्हा टाकेल. इकडे नेटवर्क अजिबात नाही आहे, आजचा ब्लॉग येणार नाही आहे, म्हणजे जो तुम्ही काल पाहिला तो ब्लॉग उशिरा येणार, त्याची थोडी खंत आहे, पण आता काही करू नाही शकत आहे. तर चला आता आम्ही फोटो वगैरे काढून झालेत आणि तिकडे कपडे वाट बघतात आहे आमची. <laughs> मम्मीने सांगितले कपडे धुवून घ्या दोघीजणी पटपट. ती स्वयंपाक करते. मामानी आज हे आणून दिले चिकन आणि मासे वगैरे आणून दिले ते संभा मामानी. तर मग मम्मीचा चाललाय स्वयंपाक, प्रियंका बाळापाशी बसली आणि आम्हाला दोघींना कपडे धुवायला पाठवले. आता फोटो काढून झाले ते, आता पटकनी कपडे धुवून घ्यायचे आणि जेवायचं. मग उज्ज्वलाच्या घरी जायचं आहे, तर उज्ज्वलाचं घरसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नाही गा काका येतात ते घ्यायला.
नाही ते दूध गारलं की बरं झालं.
ते बघ ती ओवी चालली बघ, जाऊ दे, बाय कर ओवीला.
बघत होती आता.
झोपली ओवीला बाहेर आणल्या, ओवी लगेच झोपती. उजड उजड.
हा, मीठ होते.
काका बघा.
तू ते रडते तुझ्या त्या दिष्ट काढायला तुझी ताप आला त्याला.
हम्म. हां, काढायची ना त्याची. ओवी ओवी, अगं ती झोपली नाहीये, तिला उजेड आलाय.
नाही ग, झोपली
प्रियांका निघाली आता.
मग फार डोळे बंद करून घेतली.
चला आता आम्ही निघालोय उज्ज्वलाच्या घरी जायला आणि दाजी येतात ते गाडीवरती घ्यायला, मग आम्ही गाडीवरती जाणार आहे. हो हां, उजान ते पुढे चालले ते, मम्मी आणि उज्ज्वला चालत येणार आहे, आई आणि मी गाडीवर जाणार आहे. चला आता तिचं जास्त लांब नाही आहे, पाच मिनटं लागतात म्हणजे तरी गाडीवरती. उजान ते चाललेत पुढं आणि हा आमच्या गावचा पाठीमागचा रस्ता आहे. चला आरू कुठे चालला? आरू
दुसरं माव
माऊच्या घरी चालला ना?
ह्या मावचं नाही दुसरं
दुसऱ्या मावच्या नाही, त्या माऊच्या घरी.
का
माऊच्या घरी चालला ना त्या?
आणि तिथं केक आहे,
केक नाही बाबा तिथं. आरूला काय आणतो ना त्याचा नेम नाही.
केक पाहिजे.
दुकान दुकानच नाही तिथं. काय रे हो, टीव्ही बघू. रियांश म्हणतोय बस आणि टीव्ही बघ. उद्या त्यांचं घर आवडलं का आरू?
नाही नाही.
हम्म हा इकडे किचन आहे. बाय, फ्लँकीज दे. हम्म. चल चला आता निघालोय आम्ही. आई गेली पुढे चालत, मम्मी गेली गाडीवरती, मग दाजी मला घ्यायला येतील. हां आणि प्रियंकाकडे जायला निघायचंय आता. संध्याकाळची इकडे खूप जास्त थंडी आहे, आता पाच वाजले ते आणि इकडे खूप जास्त थंडी आहे, मग त्यामुळे मग म्हटलं इथे झोपण्यापेक्षा मग खेडलाच जाऊया प्रियंकाकडे आणि मग तिथून उद्या सकाळी लवकर पुण्याला निघणार, कारण की थंडी वगैरे जास्त आहे आणि उगाच मुलं पण आजारी पडतात आहे. अद्वैतला सुद्धा काल ताप आलेला, आज जरा बरं आहे, सकाळी जरा होता त्याला ताप.
बॅकग्राऊंडचा अचानक आवाजच गेला. तर इथे मी असं म्हणत होते की खेडला गेल्यावरती अद्वैतला घेऊन जाणार आहे दवाखान्यामध्ये, कारण की त्याला मध्ये मध्ये ताप येतोय जातोय. आणि नंतर मग आमच्या गावचा व्ह्यू दाखवते थोडासा.
हंबा आहे का रे? हंबा काय एवढे? हम्म आई चालली बघ, आईला आवाज दे. आई थांबा ना, आम्हाला येऊ दे. आवाज दे आईला. आई येऊ दे म्हणा आम्हाला, थांब. इकडं ही भीमा नदी आहे, इकडं खाली जी दिसते ती. आई आरू आता कुठं? आरू आता कुठं? आता आम्ही चाललोय प्रियंकाकडं आणि इथं सूर्य बघ किती छान दिसतोय.
हात पकड माझा लोक.
हात पकडू का रे? मम्मी चालली आपली बॅगा घेऊन बिचारी. शुभम आलाय आम्हाला सोडायला. <laughs>
ए शिवाय
दादा म्हणायचं
तू दादा बोल, मी शिवाय.
नाही बाबा. चला तर आम्ही आता एस टीने जाणार आहे. खूप वर्षांनी म्हटलं तरी चालेल मी एस टीमध्ये बसणार आहे. बसमध्ये बरेच वेळा बसली आहे, पण एस टीने खूप वर्षांनी प्रवास होणार आहे.
ए
आणि हे पाठीमागे जे आहे ते मारुतीचं मंदिर आहे. आई आली आम्हाला सोडायला.
आता हे बघ मागं काय
हां आरूचं काय
वरती वाईट वाला काय आहे?
कोणतं रे ते वरती सह्याद्री आहे वरती इंग्लिश स्कूल आहे.
वाईट वाला तुम्ही
चला एस टी यायला तर प्रियंकाकडे जायचंय.
गाई मग गाई गाई मम्मी हे बघ ना गाई चॉकलेट वाली गाई.
प्रियंका मागाशी गेली, उज्ज्वला पण गेली. आता आम्ही चाललोय. थांबणार होतो आम्ही अजून, पण आदू आजारी पडला आणि आरू पण. काय रे? हां गाई.
चॉकलेटवाली गाय.
<laughs>
कोणता आवाज?
ए नाही आरू, आरू नाही, ते आपल्याला नाही बाळा.
ती इकडून हात करून काय राहणार बाजूला कोणतरी असलं
ही लोक नाही
अगं बाई कोण आलं? कोण कोण आलं?
कोण आलं? कोण चालले?
चाललो.
आम्ही नेमका
अगं दोन्ही पोर तापली ना ग.
अगं ह्याला नेते दवाखान्यात.
वाढेल. ए बबडी, ए दाद्या, बरं वाटते का?
पिल्लूला असते,
तुला निरोप आणलाय ग त्या.
त्याला वाटतंय बरं. कुठं सोडायचं आरू?
गाडी
खेडला सोडायचं. आता दरकवाडीवरनं चाललो आपण. आणि आम्ही खूप दिवसांनी एस टीत बसली. आरू झोपलाय आणि खूप दिवसांनी मी एस टी मध्ये बसली. खूप दिवसांनी काय कितीतरी वर्षांनंतर म्हटलं तरी चालेल. बसने होतो नेहमी प्रवास, पण एस टीने नाही. आरू कसं वाटतंय तुला? आरूला खूप खोकला वगैरे झालाय. आता गेल्यावरती पहिले दवाखान्यात नेणार.
फोन आहे ना नाही
आय
डॉक्टरकडे जायचं ना? जायचं ना?
काय बाय मामा कुठं फोन उचले ना.
नाही काय जायचं.
बाय.
बोप आली आम्हाला. आलोय आता आम्ही प्रियंकाकडे. प्रियंका स्वयंपाक करतेय आणि चहा ठेवला एकीकडे. मम्मीला थंडी वाजली. <laughs> काय आरू? आदू काय बापडे? अरे विठ्ठल विठ्ठल करतोय. हम्म.
काय म्हणतोय काय माहिती. जय बाप्पा. हा जय बाप्पा म्हणतोय तो. हा
बाबा.
ताप आलाय आदूला परत. हो ना आदू? काय काय अरे आता झोपणार आहे तो. आता त्याला जेवायला वगैरे घालते आणि झोपवते. हो ना, झोपायचं ना? हा हा. माऊला आवाज दे. माऊ माऊ म्हण, तू म्हण. आ, माऊ. हम्म, ओवी भोपली. तर बाबांना आवाज दे. अरे पप्पा आवाज दे बाबांना.
बाबा.
तू मला सोड ना, मला सोड. आवाज दे. बाय करा. बाय. चला आता आलोय प्रियंकाकडे. हा, आणि ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय बाय करा. आरू आरू सारखाच नाराज आहे हल्ली हल्ली. बाय कर, जाऊ दे. तर चला बाय. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. हो ना, बाय कर. आता केलेलं ना. <laughs> टाटा.